उंब्रज तालुका कराड येथील श्री जानाई देवी देवस्थान ट्रस्ट उंब्रजच्या वतीने शुक्रवारी 16 रोजी सायंकाळी 5 वाजता महिला मेळावा, हळदी कुंकू व विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो महिलांनी यावेळी मंदिरात गर्दी केली. सौ. मनीषा विनायक महाजन वाकडे, शिल्पा वाकडे यांनी महिलांचे स्वागत केले. जानाई देवी देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून सेवाभावी वृत्तीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गुरुवारी 15 रोजी संत पंक्तीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर आज महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव चॅरिटेबल ट्रस्टच्या सचिव सौ. सुजाता पाटील, दीपाली पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विनिता पलंगे, भाजप कामगार मोर्चा जिल्हा सरचिटणीस श्रीमती मीनाक्षी पोळ, वैशाली मांढरे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर महिला, गृहिणी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सौ. सुजाता पाटील म्हणाल्यात,
जानाई देवी देवस्थान ट्रस्ट उंब्रज मार्फत आज शुक्रवारी मंदिरामध्ये महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ट्रस्टचे सचिव महाजन मॅडम यांनी ठेवलेला आहे. तर याचा सर्व महिलांनी इथे येऊन उपस्थिती दाखवलेली आहे. त्यामुळे ह्यांनी मला असं वाटतं की ह्यांनी प्रत्येक वर्षी असं वेगवेगळे उपक्रम राबवावेत व त्यासाठी महिला त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतील.
वर्ष झालं उद्धार झाला आहे मंदिराचा, जानाई देवस्थानचा. त्यामुळं आम्ही बरेच कार्यक्रम पार पाडत आहे. त्यासाठी सर्व महिला आम्हाला भरपूर साथ देत आहेत. आम्ही दरवर्षी असा कार्यक्रम पार पाडतो.